नमस्कार. आजच्या आपल्या सखोल चर्चेमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका गंभीर विषयावर बोलणार आहोत, हरियाणातील सायबर गुन्हेगारी आणि विशेषतः पोलीस याला कसं तोंड देत आहेत त्यावर लक्ष केंद्रित करूया.
हो, आणि यात बँक खात्यांचा जो गैरवापर होतोय तो मुद्दा खूप महत्वाचा आहे.
अगदी. आपल्याकडे हरियाणा पोलिसांच्या कारवाईबद्दलचा एक अहवाल आहे, बरोबर?
हो आहे. आणि या अहवालातून एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. म्हणजे फसवणुकीचे पैसे फिरवण्यासाठी काही विशिष्ट बँक शाखांचा मोठ्या प्रमाणावर वापर होतोय.
अच्छा, याच त्या म्यूल अकाउंट्स ज्याबद्दल आपण ऐकतो.
अगदी बरोबर. म्यूल अकाउंट्स म्हणजे अशी खाती जी फक्त अवैध पैसे इकडून तिकडे करण्यासाठी वापरली जातात.
तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच समजून घेणं आहे की हे सगळं कसं चालतं, बँकिंग प्रणालीचा गैरवापर नेमका कुठे होतोय
आणि कोणत्या बँका, कोणत्या शाखा पोलिसांच्या नजरेत आहेत आणि पोलीस नक्की काय करत आहे हे थांबवण्यासाठी.
सुरुवात तर एका मोठ्या आकड्याने होती असं दिसतंय.
कोना?
हा ना, हरियाणा पोलिसांनी राज्यभरातल्या तब्बल 91 बँक शाखांना संशयाच्या यादीत टाकलंय.
91 शाखा.
हो, 91. ह्या शाखा म्यूल खात्यांचं केंद्र बनल्याचा दाट संशय आहे.
अरे बापरे, 91 म्हणजे ही काही किरकोळ गोष्ट नाहीये. हे तर एक मोठं जाळं दिसतंय.
नक्कीच. आणि यातही सर्वाधिक शाखा गुरुग्राममध्ये 26 आणि नूहमध्ये 24 आहेत.
गुरुग्राम आणि नूह हे जिल्हे हॉटस्पॉट का बनत आहेत, हा पण एक प्रश्न आहे.
चला जरा यात खोलवर जाऊया.
निश्चितच. पोलिसांनी आता या 91 शाखांची एक लिस्ट बनवली आहे आणि त्यांच्या सायबर क्राईम विंगच्या खास टीम्स आहेत.
त्या काय करत आहेत?
त्या आता टप्प्याटप्प्याने या शाखांची तपासणी करत आहेत. म्हणजे बँकेतली कागदपत्र तपासणं, संशयास्पद खात्यांची माहिती घेणं.
आणि मग कारवाई करणं.
हो, जिथे गरज आहे तिथे कायदेशीर कारवाई करणं. मुख्य हेतू हाच आहे की बँकिंग प्रणालीचा असा गैरवापर थांबवायचा.
म्हणजे पोलीस आता फक्त गुन्हेगारांच्या मागे नाही तर सिस्टममधल्या त्रुटींकडे पण बघत आहेत.
चा रोख बँक कर्मचाऱ्यांकडे वळला आहे.
कर्मचाऱ्यांकडे म्हणजे त्यांचा सहभाग असू शकतो.
दोन शक्यता आहेत. एकतर निष्काळजीपणा किंवा मग थेट सहभाग. म्हणजे त्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलं का, की त्यांच्याकडून नकळत चूक झाली.
इथेच मग KYC नियमांचा मुद्दा येतो, नाही का? नो your customer.
अगदी. बँकेने खातं उघडताना ओळख आणि पत्ता नीट तपासायला हवा.
मग इथे त्याचं पालन झालं नाहीये का? पोलीस काय म्हणतायत?
पोलीस पथके आता तेच तपासत आहेत. KYC नीट झालं होतं का, कागदपत्र खरी होती का, पत्ता तपासला होता का.
आणि व्यवहारांबद्दल काय? मोठ्या रक्कम अचानक जमा होणं वगैरे?
हो, ते पण. खात्यात अचानक मोठी रक्कम येणं किंवा सारखे संशयास्पद व्यवहार होणं, याकडे बँक अधिकाऱ्यांनी लक्ष का दिलं नाही, वरिष्ठांना किंवा पोलिसांना का कळवलं नाही?
या सगळ्याची उत्तर आता पोलीस शोधत आहेत.
अगदी.
नुकतेच कर्नाल आणि यमुनानगरमध्ये छापे टाकले होते ना?
हो.
त्यात काय मिळालं? काही धागेदोरे लागले का?
हो, आणि तिथून तर खूपच धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत.
यमुनानगरमध्ये तर एक अजबच केस आहे.
काय झालं तिथे?
एका कंपनीचं करंट अकाउंट होतं, ते कागदोपत्री मार्चमध्ये बंद झालं होतं. पण प्रत्यक्षात ते चालू होतं आणि त्यातून व्यवहार सुरू होते.
काय सांगताय? अधिकृतरित्या बंद खातं चालू होतं, हे कसं शक्य आहे? बँकेच्या सिस्टीममध्ये नोंद नसते का?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. आणि फक्त चालू होतं इतकंच नाही, बंद झाल्यावरही त्यातून जवळपास 43 लाख रुपयांचे व्यवहार झाले.
अरे देवा, 43 लाख!
हो, आणि कहर म्हणजे या खात्याविरुद्ध फसवणुकीच्या 8 तक्रारी आधीच देशभरातून दाखल होत्या.
8 तक्रारी असूनही खातं चालू होतं आणि व्यवहार पण. हे तर बँकेच्या लेव्हलवर काहीतरी गडबड असल्याचं स्पष्ट दिसतंय.
अगदी. कर्मचाऱ्यांचं संगनमत किंवा गंभीर निष्काळजीपणा याशिवाय हे शक्य नाही असं वाटतंय.
पोलीस पण याच दिशेने विचार करत असणार.
होतं.
बनावट पत्त्यावर?
हो, आणि फक्त 3 महिन्यात त्या खात्यातून तब्बल 2 कोटी रुपयांचे व्यवहार झाले होते.
2 कोटी 3 महिन्यात.
आणि या खात्यावर तर देशभरातून फसवणुकीच्या 33 तक्रारी दाखल होत्या.
अच्छा, 33 तक्रारी. म्हणजे हे आकडे ऐकूनच कळतंय की हे जाळं किती मोठं आहे आणि बँकिंग सिस्टीममधल्या त्रुटी किती घातक ठरू शकतात.
अगदी. गुन्हेगार किती सफाईने बनावट खाती वापरून पैसे फिरवत आहेत हे यातून दिसतं. म्हणूनच हरियाणाचे पोलीस महासंचालक शत्रुजीत कपूर यांनी आता एक नवी, जास्त मजबूत रणनीती लागू करायचं ठरवलं आहे.
अच्छा, काय आहे ही नवी रणनीती? काय वेगळं करणार आहेत पोलीस आता?
याचे काही मुख्य भाग आहेत. पहिलं म्हणजे बँक शाखांवर कडक नजर ठेवली जातीये, खास करून त्या 91 संशयित शाखांवर.
ठीक आहे.
दुसरं म्हणजे संशयास्पद आर्थिक व्यवहारांचं विश्लेषण आता जास्त वेगाने केलं जात आहे. त्यासाठी खास टेक्नॉलॉजी आणि तज्ज्ञांची मदत घेतली जातीये.
म्हणजे पैसे लवकर ट्रॅक करून थांबवता यावे त्यासाठी.
बरोबर. तिसरं म्हणजे जसं कर्नाल आणि यमुनानगरमध्ये केलं तसे टार्गेटेड ठिकाणी छापे टाकून तपासणी करणं.
आणि चौथा मुद्दा?
चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, बँक अधिकारी आणि संबंधित सायबर नोडल अधिकारी यांची जबाबदारी निश्चित केली जात आहे.
म्हणजे?
म्हणजे जर त्यांच्या कार्यक्षेत्रातल्या बँकेत असे गैरप्रकार सापडले तर त्यांना त्यासाठी जबाबदार धरलं जाईल.
हा महत्वाचा बदल वाटतोय. म्हणजे आता फक्त गुन्हेगारांना पकडणं नाही, तर ज्यांच्या चुकीमुळे किंवा मदतीने हे घडतंय त्या अधिकाऱ्यांना पण उत्तर द्यावं लागेल.
अगदी. याचा परिणाम असा अपेक्षित आहे की अधिकारी जास्त सावध होतील. KYC नियम पाळणं, संशयास्पद व्यवहार रिपोर्ट करणं हे ते अधिक गांभीर्याने घेतील.
पोलीस महासंचालकांनी पण स्पष्ट केलंय की लोकांच्या पैशांचं संरक्षण महत्वाचं आहे आणि बँकांना त्यांची जबाबदारी टाळता येणार नाही.
बरोबर.
यासोबतच लोकांना पण जागरूक करणं गरजेचं आहे, नाही का? सायबर गुन्हेगार कोणकोणते फंडे वापरतात?
लॉटरी किंवा कारवाईची भीती दाखवून आपली महत्त्वाची माहिती मागायचा प्रयत्न करतात. OTP, UPI PIN, card details, Aadhaar, PAN.
ही माहिती
कधीच शेअर करू नये हे तर आता बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे. हो, पण तरीही लोक फसतात.
आणि अनोळखी QR code scan करणं पण टाळायला हवं, त्यानं पैसे जाऊ शकतात.
यात झाल्या माहितीतल्या गोष्टी, पण काही नवीन प्रकार पण आलाय का धोक्याचा?
हो, आणि तो जास्त चिंताजनक आहे. कबीराज यांनी डिजिटल अटक नावाच्या प्रकाराबद्दल इशारा दिलाय.
डिजिटल अटक हे काय आहे?
यात फसवे लोक स्वतःला CBI, ED किंवा पोलीस अधिकारी सांगतात आणि लोकांना व्हिडिओ कॉल करतात.
व्हिडिओ कॉलवर अटक?
हो, ते कॉलवर सांगतात की तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा आहे किंवा तुमच्या आधारवर दहशतवाद्यांनी सिम घेतलाय वगैरे.
अरे बापरे!
ते अगदी खरं वाटावं यासाठी बनावट पोलीस स्टेशन किंवा ऑफिसचं सेटअप पण तयार करतात. कधीकधी वर्दीत पण असतात. लोकांना इतकं घाबरवतात की खरंच कारवाई होते असं वाटतं.
आणि मग पैसे मागत असतील.
बरोबर. प्रकरण मिटवायला किंवा अटक टाळायला एका खात्यात लगेच पैसे ट्रान्सफर करायला सांगतात.
हे खूपच भयानक आहे. भीती दाखवून पैसे उकळण्याचा प्रकार.
अगदी. म्हणून सावध राहायला हवं. कोणतीही खरी सरकारी एजन्सी अशी व्हिडिओ कॉलवर अटक करत नाही किंवा फोनवर पैसे मागत नाही.
मग असा कॉल आला तर काय करायचं?
घाबरू नका. लगेच कॉल कट करा. स्थानिक पोलिसांना किंवा सायबर क्राईम हेल्पलाईन 1930वर संपर्क करा. शंका असेल तर थेट संबंधित ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा, पण ऑनलाईन पैसे किंवा माहिती देऊ नका.
ही माहिती खूप महत्वाची आहे. सगळ्यांपर्यंत पोचायला हवी. जागरूकता हाच मोठा बचाव आहे.
नक्कीच. पोलीस कारवाई करत आहेत, लोक जागरूक होत आहेत, याचा परिणाम दिसायला हवा.
आणि ही कारवाई फक्त कर्नाल, यमुनानगर पुरती नाही, बरोबर?
नाही. पोलिसांनी स्पष्ट केलंय की त्या सर्व 91 शाखा आणि गरज पडल्यास इतर शाखांचीही तपासणी होईल. म्हणजे अजून छापे आणि कारवाई होऊ शकते.
उद्देश हाच आहे की गुन्हेगारांचं नेटवर्क तोडायचं आणि बँकिंग सिस्टमचा गैरवापर करणं त्यांना कठीण करायचं.
बरोबर. त्यांचा आर्थिक कणा मोडायचा.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की हरियाणा पोलीस म्यूल खात्यांच्या विरोधात एक मोठी मोहीम चालवत आहेत. 91 बँक शाखा संशयाच्या घेऱ्यात असणं हेच या समस्येची तीव्रता दाखवतं.
हो, आणि फक्त गुन्हेगारच नाही, तर बँक कर्मचाऱ्यांची भूमिका, मग ती निष्काळजीपणाची असो वा सहभागाची, ती पण तपासली जात आहे, हे महत्वाचं आहे.
विशेषतः KYC नियमांचं उल्लंघन आणि संशयास्पद व्यवहारांकडे दुर्लक्ष, कारण KYC तर पहिली पायरी आहे सुरक्षितेची.
तिथेच गडबड असेल तर पुढे काय?
आणि कर्नाल, यमुनानगरमधली उदाहरणं, बंद खातं चालू ठेवणं, बनावट पत्त्यावर कोट्यावधींचे व्यवहार हे दाखवतात की सिस्टममध्ये काहीतरी गंभीर त्रुटी आहेत.
म्हणूनच पोलिसांची ती बहुआयामी रणनीती महत्वाची ठरते. बँकांवर नजर, जलद विश्लेषण, छापे आणि अधिकाऱ्यांची जबाबदारी.
सगळ्या बाजूनी एकत्र प्रयत्न.
हो.
आपण फसवणुकीच्या पद्धतींबद्दल पण बोललो, जुन्या आणि नव्या डिजिटल अटॅकसारख्या प्रकाराबद्दल.
हो, त्याबद्दल सावध राहणं खूप गरजेचं आहे.
तर श्रोत्यांसाठी याचा अर्थ काय?
हो.
तर एक, सायबर फसवणुकीचे प्रकार बदलत राहतात, त्यामुळे अपडेटेड राहा.
2, स्वतःची काळजी घ्या. OTP, pin share करू नका.
अनोळख्या लिंक्स, QR code टाळा.
आणि तीन, आपली बँक प्रणाली किती सुरक्षित आहे, त्यात काय दोष आहेत आणि ते कसे दूर केले जात आहेत याबद्दल माहिती असणं आपल्याला एक सजग ग्राहक बनवतं.
अगदी बरोबर.
पण या सगळ्या विश्लेषणानंतर एक प्रश्न मनात येतो. पोलीस कारवाई करत आहेत, बँकांवर दबाव आहे, जागरूकता वाढतेय, हे सगळं ठीक आहे.
पण
पण काय? पण आपण पाहिलं की बंद खाती चालू राहतात, बनावट पत्त्यांवर कोट्यवधींचे व्यवहार होतात. म्हणजे हे फक्त पोलिसांच्या कारवाईने किंवा काही अधिकाऱ्यांवर जबाबदारी टाकून थांबेल का? म्हणजे की बँकिंग क्षेत्रालाच आता अधिक मूलभूत, म्हणजे सिस्टममध्येच काही बदल करायची गरज आहे. टेक्नॉलॉजी अजून सुरक्षित करणं, अंतर्गत तपासणी अजून कडक करणं, कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण, त्यांची नैतिकता.
म्हणजे अगदी मुळाशी जाऊन बदल हवेत का असं विचारायचंय तुम्हाला?
हो. अशा खोलवरच्या सुधारणांशिवाय हे सायबर गुन्हेगारीचं रॅकेट पूर्णपणे थांबवणं शक्य आहे का, यावर विचार करायला हवा असं वाटतं.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. केवळ वरवरची मलमपट्टी करून चालणार नाही, तर रोगाच्या मुळावरच उपचार करावे लागतील. बँकिंग प्रणाली अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि जबाबदार बनवण्यासाठी तंत्रज्ञान, प्रक्रिया आणि माणसं या तिन्ही पातळ्यांवर सतत काम करत राहावं लागेल.
म्हणजे फक्त पोलीस नाही, तर बँकांनी स्वतःहून आणि RBI सारख्या नियामकांनी पण कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे.
अगदी. भविष्यात हे गैरप्रकार पूर्णपणे थांबवायचे असतील तर हा एक दीर्घकालीन आणि एकत्रित प्रयत्नांचाच मार्ग आहे. त्यावर विचार व्हायला हवा.